नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी आज बनवते मस्त असा रात्रीच्या जेवणाचा बेत, तो म्हणजे खानदेशी डाळ खिचडी. नेहमीची तीच तीच खिचडी खाऊन कंटाळला असाल तर ही खानदेशी मसाला डाळ खिचडी एकदा नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम, पौष्टिक आणि बनवायलाही कमी वेळेत कमी साहित्यात तयार होते. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. एक वाटी याप्रमाणे तांदूळ घेतला, तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. तर तांदूळ हा स्वच्छ निवडून घ्यायचा. तर दुसऱ्या वाटीमध्ये बघा, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. प्रामुख्याने खानदेशी खिचडी करताना तूर डाळ वापरली जाते. तुरीची डाळ वापरल्यामुळे खिचडी एकदम चविष्ट बनते. सुरुवातीला ही तूर डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ती साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं पाणी घालून भिजत ठेवायची. पंधरा मिनिटांनंतर इथे मी खिचडी करण्या अगोदर तांदूळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतला आणि पाणी निथळून बाजूला ठेवला. तर चला आता खिचडी बनवायला घेऊ. तर या ठिकाणी खिचडी ही मी कुकरमध्ये बनवत आहे. तर खानदेशी खिचडी तयार करत असताना यामध्ये एक पळी तरी तेल घालायचं. यामध्ये थोडासा तेलाचा जास्त वापर करायचा, त्यामुळे तयार होणारी खिचडी ही मस्त चमचमीत अशी तयार होते. त्यानंतर अर्धा चमचा याप्रमाणे यामध्ये तेल गरम झाल्यावर जिरं आणि मोहरी घातलं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की लगेच यामध्ये पाव वाटी इतके शेंगदाणे घातले. घातलेले शेंगदाणे तेलामध्ये मध्यम आचेवर थोडेसे खरपूस करून घ्यायचे. शेंगदाणे हलकेसे परतून झाले की लगेच यामध्ये कढीपत्ता घालायचा. तर बघा, कढीपत्त्याने मस्त असा खमंग फ्लेवर येतो. सोबतच यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर तेलातच परतून घेतली, त्यामुळे कोथिंबीरीचा फ्लेवर सुद्धा खिचडीमध्ये छान उतरतो. आता यामध्ये एक मोठा कांदा उभा बारीक चिरून घातला. तर कांदा हा सुद्धा मध्यम आचेवरच नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा हा जास्त खरपूस करून घ्यायचा नाही, जसजसा आपण परतवतो तसतसा कांदा सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. कांदा घातल्यानंतर लगेच मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. मीठ असं कांदा घातल्यानंतर घातलं की लगेच कांदा हा छान नरम सॉफ्ट होतो आणि करपत सुद्धा नाही, त्यामुळे मी कांदा घातल्यानंतरच मीठ हे ॲड केलेलं आहे. सोबतच यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून ते घातलं. तुम्ही याऐवजी अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता, परंतु कुटून असं जेव्हा अद्रक लसूण आपण घालतो त्याचा फ्लेवर हा छान येतो. आता यामध्ये एक मोठा आकाराचा बटाटा सालसहित त्याचे तुकडे करून टाकले. तर या ठिकाणी मी सालसहित बटाटा वापरला आहे, आवडत नसेल तर साल काढून घाला. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि या ठिकाणी एक चमचा मी खानदेशी काळं तिखट घातलं. जर हा मसाला तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही कुठलाही घरातील साठवणुकीचा काळा मसाला घालू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि मसाल्यांमधील कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं परतून घेऊया. तर या खिचडीमध्ये जास्त भाज्यांचा वापर केला जात नाही, त्यामुळेच ही खिचडी बनवायला अगदी सोपी आहे. म्हणूनच ही खिचडी कमी साहित्यात तयार होते. तर बघा, कमी वेळातच मसाले छान परतले गेले. आता यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालूया आणि लगेच भिजत ठेवलेली तूर डाळ पाणी निथळून यात घालायची. खरं तर तूर डाळ वापरून खिचडी बनवणे हेच तर या खास खिचडीचे वैशिष्ट्य आहे, म्हणून तूर डाळीचा नक्की वापर करा. आता डाळ आणि तांदूळ तयार फोडणीत मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले यात छान मुरले जातील. साधारणपणे मिनिटभर तरी डाळ आणि तांदूळ चांगलं एकजीव करत परतून घ्यायचं. फोडणीमध्ये तांदूळ असा चांगला परतून घेतला की खिचडी चिकट न होता छान मोकळी सुटसुटीत होते. तांदूळ परतत असतानाच दुसरीकडे गॅसवर पाणी गरम करत ठेवलं होतं. एक वाटी तांदूळ या प्रमाणासाठी इथे सारख्याच वाटीने तीन वाटी गरम पाणी घातलं. घेतलेल्या प्रमाणात खिचडी छान मऊ आणि मोकळी सुटसुटीत तयार होते. तुम्हाला जर खिचडी लुसलुशीत आवडत असेल तर पाण्याचे प्रमाण वाढवू शकता, त्यामुळे खिचडी चिकट तयार होईल. तर आता हे चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता मध्यम आचेवर कुकरला झाकण लावून कुकरच्या इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्या. तीन शिट्ट्यांमध्ये परफेक्ट अशी खिचडी ही तयार होते. कुकरची पूर्ण वाफ केल्यानंतरच झाकण काढलं. बघा तर मस्त सुगंध सुटलाय. कमी साहित्यात कमी वेळेत मोकळी सुटसुटीत तूर डाळ वापरून खानदेशी मसाला खिचडी तयार झाली. वासानेच खावीशी वाटेल इतकी सुंदर आणि परफेक्ट ही झालेली आहे. तर चला मस्त गरमागरम ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार खिचडी तुम्ही कुठलाही पापड, दही, कोशिंबीर आणि लोणचं शिवाय तर ही मस्त गरमागरम खिचडी ही अपूर्णच आहे. खाताना मात्र यावर फक्त साजूक तुपाची धार, एकच नंबर. चला तर मग तुम्हालाही पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल तर ही वाफाळती गरमागरम मसाला डाळ खिचडी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही खानदेशी मसाला खिचडी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.